दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नाशिकमधील मराठा विद्या प्रसारक समाज संस्था Nashik यांच्या अभिनव बालविकास मंदिर, उत्तमनगर, सिडको, Nashik ही शाळा 100% अनुदानित असतानाही माहिती शाळा व संस्था प्रशासन यांनी पालकांपासून अनेक वर्षांपासून लपवून ठेवली होती व पालकांकडून बेकायदेशीरपणे 7500 रुपये वसुली शाळा आणि संस्था करत आहेत. तसेच आदर्श शिशुविहार, उत्तमनगर, सिडको, Nashik ही विना अनुदानित शाळेत मागील वर्षांपासून बेकायदेशीरपणे 1500 रुपयांची वाढ करून 5500 रुपये फी पालकांकडून वसूल केली जात आहे. यामुळे सर्व पालकांनी एकमताने बेकायदेशीर फी भरायची नाही असं ठरवलं होतं. 1 मे रोजी शाळेचा निकालाचा दिवस होता. सर्व पालक शाळेत मुलांचे निकालपत्र घेण्यासाठी जमले होते. परंतु शाळा आणि संस्था प्रशासन यांनी पालकांना आधी शाळेची फी भरा आणि मग निकाल घेऊन जा असे शाळेच्या मुख्याध्यापिका ज्योती पवार यांनी सांगितले. शाळा 100% अनुदानित आहे, मग शिक्षण हक्क कायद्यानुसार मुलांना मोफत शिक्षण मिळाले पाहिजे या निर्णयावर पालक ठाम होते. पालकांनी यावेळी ठिय्या आंदोलन करून शाळा आणि संस्था प्रशासनाचा निषेध व्यक्त केला. शाळेतील सर्व पालक शिक्षण उपसंचालक बी. बी. चव्हाण यांच्याकडे जाऊन त्यांची भेट घेऊन पालकांवर झालेल्या अन्यायाची आपबीती सांगितली. उपसंचालकांनी लगेच शाळेच्या मुख्याध्यापिका यांना पत्र पाठवले. परंतु शाळेच्या मुख्याध्यापिका ज्योती पवार यांनी पालकांनाच धमकी दिली आहे. तुम्हाला पुढील वर्षाचे प्रवेश मिळणार नाही. तुमच्या मुलांचे प्रवेश संस्था आणि चालक सरचिटणीस नितीन ठाकरे हे ठरवतील तरच आम्ही तुमच्या मुलांना शाळेत प्रवेश देऊ. यावरून आक्रमक होत सर्व पालकांनी थेट अंबड police स्टेशन गाठून येथील police निरीक्षक राकेश हांडे यांना तक्रार अर्ज दिला. तसेच शाळेने आणि संस्थेने शिक्षण उपसंचालक यांनी दिलेल्या आदेशांचे उल्लंघन केले म्हणून शाळेवर आणि संस्थेवर गुन्हे दाखल करावे असे निवेदन देण्यात आले आहे.
सर्व जे पालक आहेत ते सर्व गोर गरीब कष्टकरी कामगार वर्ग आहे. अभिनव बाल विकास मंदिर ही जी पहिली ते चौथी ही जी शाळा आहे ही 100% अनुदानित 100% अनुदानित शाळा आहे. तसेच आदर्श शिशुविहार ही जी नर्सरी ते मोठा गट ही जी शाळा आहे ही शासनाने नॉन ग्रँटेड किंवा विना अनुदानित अशी शाळा आहे. परंतु ह्या संस्थेमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून खूप मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार सुरू आहे. या भ्रष्टाचाराच्या संदर्भामध्ये पालकांनी गेल्या 2 वर्षांपासून शिक्षण विभागाचे प्रधान सचिव असतील, महाराष्ट्राचे मुख्य सचिव असतील, मुख्यमंत्री असतील, शिक्षण विभागाचे शिक्षण उपसंचालक असतील, शिक्षण आयुक्त असतील, Nashik जिल्ह्याचे जिल्हाधिकारी महोदय असतील किंवा ना शिक्षण विभागातले शिक्षण विभागातले प्रशासन अधिकारी असतील, या सर्वांना गेल्या 2 वर्षापासून शेकडो निवेदनं दिलेली आहेत. परंतु आजपर्यंत पालकांना यांनी कुठलाही न्याय मिळवून दिलेला नाही. म्हणून शेवटी पालकांना पालकांची हक्काची लढाई आज रस्त्यावर रस्त्यावर उतरून पालकांना आज लढाई लढावी लागते. 1 मेला शाळेचा रिझल्ट होता, मुलांना गुणपत्रक द्यायची होती.
शिक्षण हक्क कायदा असं म्हणतो की कुठल्याही मुलाला शाळेमध्ये गुणपत्रक, दाखले तसेच मुलांचे प्रवेश हे कुठलीही शाळा अडवू शकत नाही शासनाच्या धोरणाप्रमाणे. शिक्षण हक्क कायद्यानुसार जर असे प्रवेश अडवले, जर मुलांचं शिक्षणाचं नुकसान केलं तर अशा शाळेवर व संस्थेवर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल होतात. हे सर्व शाळा व संस्था प्रशासनाला माहिती आहे, तरीसुद्धा यांनी आजपर्यंत कुठलीही दखल घेतली नाही व पालकांचे रिझल्ट अडवून ठेवले. यासाठी गेल्या 1 मे रोजी हजारो पालकांनी आम्ही आंदोलन केलं. police स्टेशनमध्ये येऊन आम्ही पत्रव्यवहार केला. उपसंचालक कार्यालयामध्ये जाऊन उपसंचालक कार्यालयाकडून लेखी पत्र मिळवून घेतलं व उपसंचालकांनी लेखी आदेश दिलेत की कुठल्याही पालकांकडून तुम्हाला पैसे घेता येणार नाहीत, कुठल्याही पालकांकडून पैसे घेता येणार नाहीत. तुम्हाला मोफत शैक्षणिक हक्क कायद्यानुसार मुलांना रिझल्ट द्यावे लागतील, दाखले द्यावे लागतील, तसेच पुढच्या वर्षाचे प्रवेशसुद्धा द्यावे लागतील. हे शिक्षण उपसंचालकांनी लेखी दिलं आणि शाळेला सुद्धा कळवलेलं आहे.
यावेळी पालक संघर्ष समितीचे महेश पाटील, संदीप गांगुर्डे, किरण गायकवाड, पुष्पेंद्र महाजन, राजू चौधरी, धनराज वाघ, शिवाजी जाधव, शोभा नारखेडे, सचिन मते, समाधान देवरे, धनराज पाटील, अश्विनी पाटील, अश्विनी हाके, कविता शिंदे, खुशाल मटाले, स्वाती सोनोने, वैशाली सूर्यवंशी, सुनील कर्डिले, किरण पाटील यांसह शेकडो पालक उपस्थित होते. प्रवीण सुरुडे, दक्ष न्यूज, Nashik.